ते डोळे कामातून जायचे काम आहेत. मस्त नाही पूर्ण काही नाही. चला या सगळेजण भराभरा घर घर लाईव्हमध्ये. आता कोणतं हे बोर्ड म्हणून राहिले होते का तुम्ही? मग मान काऊन काय अजून माहिती आहे का, मानवही दुखली आणि डोकं पण दुखून राहिलं लय नेर असं थंडीनं दणदण दणदण करून राहिलं. चला या सगळेजण पटापट यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हमध्ये येत जा बरं तुम्ही लोक. गवाह चांद तारे गवाह है, तेरे मेरे मिलन के अपने दीवाने बन के न संभाले गवाह है, गवाह है, चांद तारे गवाह। हाय, कोण आलं लाईव्हमध्ये? हाय, बोला, झालं की नाही जेवण खावण? काय करून राहिले? हम्म? गप्पा आ प्रशांत दादा आहेत का बेलोसे? तेच तर म्हटलं कोण आहे म्हटलं गड्या लाईव्हमध्ये. चला या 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 भराभरा गरगर सगळेजण पटापट लाईव्हमध्ये या आणि झटकन पटकन कमेंट करत राहा. बरोबर कमेंट करत राहा, मटमट पाहू नका मले नाही राहा. बोला, नमस्कार प्रशांत दादा, कसे आहेस? मी मजेत बुवा, तुम्हीच सांगा तुम्ही कसे आहात? हो भाऊसाहेब, तुम्ही पण सांगा तुम्ही कसे आहात? तर मी मजेत आहे. ब्लॅक अँड व्हाईट कसं वाटते लाईव्ह? कोण्या काळात गेली मी? ये उससे भी ब्लॅक अँड व्हाईट. हे कोण्या जमान्यातलं आहे? माझ्या जन्माच्या पहिला जमाना दिसू राहिला हा. कशी वाट राहिली सांगा.
हा, विसरली आहेस बहीण भावाला. नाही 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 नाही. काय प्रशांत दादा, मी बहीण भावाला विसरणार का? विसरत नाही, अजिबातही नाही, शेवटपर्यंत नाही. <laughs> हे बहीण नाही विसरत या भावाले. जेवली का? हो जेवली प्रशांत दादा, तुम्ही सांगा, तुम्ही जेवले का? कलर चेंज कर. हा केला, आता बरं आहे ना? <laughs> कलर चेंज केलाय पा. ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यात गेली होती मी, आता रिअल मध्ये आली. <laughs> आता ओरिजिनल कलर मध्ये आली. ते पाहिलं म्हटलं ब्लॅक अँड व्हाईटचा जमाना कसा वाटते, काय वाटते कडे, म्हटलं जाऊन पा जुन्या काळातही पण आपण पण. बोला, झालं की नाही जेवण खावण? बाकी काय म्हणतेस? मजेत आहे बुवा, सगळं चांगलं आहे तुमच्या कृपेनं. थोडं थोडं चांगलं, लय मोठं लय मोठं वाईट, असं काही चालू आहे.
पण पाऊस काही थांबून नाही राहिला.
आणि पाऊस काही थांबायचं नाव घेऊन नाही राहिला, आहे की नाही हो? पाऊस नाही थांबायचं नाव घेऊन राहिला, पाऊस तर सुरूच आहे एका दमानं नाही रा. तुम्ही सांगा, तुमच्याकडे पाणी पाऊस काय म्हणते भाऊसाहेब? पाणी पाऊस चालूच आहे का तुमच्याकडे? हम्म. चला या सगळेजण पटापट लाईव्ह मध्ये या, भरभर लाईव्ह मध्ये या, लाईक करत राहा, कमेंट करत राहा सगळेजण, सर्वांनी पटपट लाईक करत राहा. दुकान कसं काय म्हणत आहे? दुकान आता बसलो हो, दुकान किती दिवस झाले, दुकान किती दिवस झाले बाप्पा बसलो, तुम्ही आले नाही ना, लय दिवस झाले. प्रशांत दादा बरोबर आहे, तुम्हाला माहित नाही. नाही तुम्ही किती दिवस झाले, महिना दीड महिना झाले, 2 महिने झाले, तुम्ही लाईव्ह मध्ये आलेच नाही. दुकान काय मोडलं होतं हो, ते अतिक्रमणवाले आले होते ना, म्हणजे रस्त्यातलं ते हे उचला म्हणत होते, दुकानं गिकानं उचला, JCB आणली होती, मोडामोड केली त्यानं, दुकान मोडून टाकलं. एवढी मोठी मेहनत केली, तुम्हाला सांगते, माझ्याकडे त्यावेळेस पैसे पण नव्हते दुकान लावायला, जास्त जास्त थोडेफारच पैसे होते, बाकी पैसे तुमच्या दाजीनं व्याजानं घेतले होते. आम्ही व्याजा मुदलानं पैसे घेतले, व्याजानं पैसे घेतले, व्याजानं पैसा घेऊन पण पाणीपुरी स्टॉल ओपन केलं, पाणीपुरी स्टॉल टाकलं. पाणीपुरी स्टॉल टाकल्यानंतर महिना दीड महिना झाला आणि
The time is 10 o'clock p.m.
काय म्हणते वय, आणि मधातच लगे रोहनचा पाय मोडला.
हा.
तेव्हापासून मग दुकान थोडंसं कसं, त्याचा पाय मोडला होता, तो जागेवरच बसलेलो होता एकाच ठिकाणी, खाणं पिणं सगळं सुशी जागेवरच चालू होतं, त्याला उचल खाचल करू करू. त्याच्यानंतर मग महिनाभर दुकान माझं बंद राहिलं. चालू केलं 2-3च दिवस झाले, दुकानावर गेली, त्यांनी पण मोडायला लावलं. मग आता तर लाडकी बहीण झाली, कशी विसरणार ताई?
आता तर लाडकी बहीण झाली, कशी विसरणार नाही हो ना? सांगा बा तुम्हीच. आता तर लाडकी बहीण आहे मी, ते पण लगे आपल्या मुख्यमंत्री साहेबांची. हा, आणि लाडकी बहीण भावाला विसरणार का? नाही ना, अजिबातही विसरत नाही. दुसरं कोणता तरी जॉब करायचा ना. कुठला जॉब करतो? मी ग्रामीण भागामध्ये राहते ना, खेडेगावामध्ये राहते. एकच जॉब असते, निंदन खुरपण कापूस गिपूस बसेच जॉब असतात गावात. दुसरं कुठलं जॉब? बोकड खायला या ताई. अरे बापरे, प्रशांत पाटील भाऊ, हा बोकड आहे का आज? बापरे, बेलोसे म्हणतात की विसरली का, आणि प्रशांत भाऊ पाटील म्हणतात बोकड खायला या. आज बोकड आहे का हो? आम्ही तर कारलं खाल्लं आतापर्यंत. तर म्हणा असतं की ताई या बोकड गिकड खायले, मग आली असती बुवा. आता कारलं कारलं खाल्ल्यानंतर आता बोकड खायले म्हणता, असं वाटू राहिलं फालतू जेवण केलं. पहिले जर म्हटलं असतं तर मी जेवलीच नसती घरी, माहिती आहे काय? चला पुढं पुढची कमेंट आहे. दुसरं कोणता तरी जॉब करा. काय करता जॉब आता? दुसरी फारच अडचणीत दिसते. लय लय लय. कोण आहे? काय तुमचं नाव? वसंतराव. वसंतराव भाऊसाहेब बोला, कुठून आले लाईव्ह मध्ये तुम्ही? म्हणजे अर्थात तुमच्या गावाचं नाव सांगा हो. लाईव्ह मध्ये आले ना तुम्ही, तुमच्या गावाचं नाव सांगा, तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा. हा, बोलत राहा आमच्या संग live मध्ये. निंबी आहे ताई. हा, निंबीला आले का तुम्ही प्रशांत दादा? मग तर पाहुणचार असणार, पाहुणचार खाऊन राहिले का मस्तपैकी? भावाकडे ये. हा, नक्कीच येऊ ना, पण भावाचं गाव पण नाही आहे आता माहीत. येणार येणार, भावाकडे येणार, हा नक्कीच येणार. काय करता, टेन्शन चालू आहे हो, माहित आहे का? व्याजाने पैसे घेतले होते, पाणीपुरी स्टॉल चालू केला, त्यात पोराचा पाय मोडला, मुलगा पण 2 महिने जागेवर बसला. त्याच्यानंतर इकून तिकून पाय बरा झाला, स्टॉल डबल चालू करतो म्हटलं, पाणीपुरी भेळ वगैरे हे ते. तर त्या लोकांनी आले आणि आमचं ते सगळं गोंडाळून गांडाळून फेकून दिलं, म्हणत उचला इथून. म्हणजे ते व्याजाचे पैसे घेतले ते पण गेले, सगळं गेलं आणि व्याजाचा पैसा अंगावर होऊन बसला. आता असं वाटू राहिलं की असंच वाटू राहिलं थोडं थोडं, थोडं थोडं नाही म्हणजे 70-80% असंच वाटू राहिलं आता. असंच करावं, <laughs> काय करावं. हाय ताई, हाय जलिंदर दादा, बोला झालं का नाही जेवण खाऊन सांगा. भावाकडे ये. बरं बरं. त्याच्यानंतर कहाँ से हो आप? सुनील भैया, मैं अकोला से बोल रही हूँ, आप बताइए आप कहाँ से हो? हाय हाय सुरेश दादा, बोला कशा मजेत आहात ना भाऊसाहेब? बुलढाणा असं का? बुलढाणा जिल्ह्यामधून बोलता का तुम्ही? म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामधून बोलता वसंतराव दादा की बुलढाण्यामधून बोलता? जिल्ह्यामधून बोलत राहा आणि लाईक करायला विसरू नका. एवढे सारे जण आले, एवढ्या साऱ्यांपैकी सुनील भिसे भिसे पाटील, सांगा तुमच्या गावाचं नाव. नवीन दिसून राहिले डीपी वरती. हो, नवीन दिसून राहिले, नवीन आ. चला या सगळेजण पटापट लाईव्ह मध्ये, लवकर लवकर. आहे मला सांग कशी मी वेड्या तुला गंध.
मुंबई असते पण सांगायला काहीच नाही.
काहीच नाही. अहो, रेंज प्रॉब्लेम किती उराले फोन आले माहिती आहे का आपल्या?
कसं बाहेर बाहेर पाऊस चालू,
भयंकर. लाईक केलं, thank you Sunil दादा.
बाहेर पाऊस चालू असल्यामुळे.
हो का? काय म्हणता पाणी पाऊस काय म्हणते तुमच्याकडे? आमच्याकडे लय पाऊस चालू आहे हो. पावसामुळे माहिती आहे का, मी घरात बसली तर लाईव्ह मध्ये इथं घरात बसले पा, हा दरवाजाच्या समोर बसली तर. पण आता काय करता, दरवाजासमोर बसून पण रेंज नाही आहे, काही नाही अजिबात. आणि घरात तिकडं काहीच नसते रेंज म्हणा. मी बाहेर बसत असते नेहमी लाईव्हमध्ये. पण आता एवढ्यात म्हणजे 10 ते 15 दिवस झाले लगातार पाऊस चालू आहे आमच्याकडे. भयंकर पाऊस आहे. पाऊस काही थांबण्याचं नाव नाही घेत, काय नाही. आता पण बारीक बारीक पाऊस चालूच आहे बाहेर. आणि बाहेर बसण्यासाठी काही सुविधा नाही, काही नाही. म्हणजे सगळं ओलं ओलं गिजगिज किचकिच आहे. पाऊस पण चालू आहे म्हणून आता इथं बसली, पण इथं पण काही रेंज प्रॉब्लेम आपला पिक्चर सोडत नाही, काही नाही. तरी तुम्ही लाईक करत राहा, लाईक करा आणि कमेंट करत राहा. आणि नवीन आहात ना तुम्ही, तर जेवढे पण नवीन आले असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुढची कमेंट आहे ललिता ताई म्हणतात, डन वहिनी, like done, thank you thank you. पाणी एवढा झाला आज कापूस आडवा झाला, डोकं खराब झालं. पाणी एवढा झाला आज कापूस आडवा झाला, डोकं खराब झालं. हो का? कापूस आडवा झाला म्हणजे हो?
वाकला.
कापूस आडवा झाला असं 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 तुमच्याकडे कापूस म्हटलं जाते का त्याले? आमच्याकडे पराठी म्हटल्या जाते, पराठी. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलता आधी एवढं कमेंट करून सांगा मला की तुमचा जिल्हा कुठला आहे नेमका, म्हणजे मग मला समजणार की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलता. तुमच्याकडे कापूस म्हटल्या जाते, जे कापसाचं झाड आहे त्याला कापूस म्हणतात ना तुम्ही, म्हणून म्हटलं.
पराठी
आमच्याकडे, हां, आमच्याकडे माहिती आहे का पराठी बोलल्या जाते. आम्ही कापूस नाही बोलत, पराठी पराठी म्हणतो, पराठी.
पराठी बोलली जाते आपल्या इकडे ना.
की आम्ही काय म्हटलं असतं की पाऊस एवढा झाला हो माय की निरा सगळ्या पराठ्या पडल्या, असं म्हटलं असतं आमच्याकडे.
नाही, आपले समजा आपल्या इकडे वराडी बोलतात. आपल्या इकडे पराठी बोलतात.
लाईक केले, thank you Shivaji दादा, thank you thank you. हा thank you, मनापासून आभार, पार्टी आभारी आहे.
गाव
असंच लाईक करत राहा रोज रोज पटपट. आणि हिंगोली असं का, हिंगोलीवरून आहात का? मी अकोला जिल्ह्यामधून बोलते.
पाणी चांगलंच
तुम्ही याच्या आधी माझी व्हिडिओ पाहिले का कधी?
एकदम असा करणार पावसात
सुनील दादा सांगा लवकर, तुम्ही माझे व्हिडिओ कधी पाहिलेत का?
पाणी 5-10 घंटे
फर्स्ट टाइम आले ना तुम्ही लाईव्हमध्ये माझ्या?
आले ना, फर्स्ट टाइम आले ना, पहिल्यांदाच तुम्ही? आता जाऊ द्या, आता फर्स्ट टाइम आलेस ना, आता आजच आले ना, तर तुम्ही पटकन माझ्या चॅनलवरती जा जा, आधी लाईव्हमध्ये थांबा, त्याच्यानंतर चॅनलवरती जा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली लाईव्हमध्ये येत राहा आणि डेली लाईव्हमध्ये बोलत राहा. काय म्हणतात हिंगोली? बरं, नाही नाही, म्हणजे आधी व्हिडिओ पाहिलेत नाही असं म्हणायचं आहे ना? बोला ताई, बोला अमोल भाऊ, बोला भाऊसाहेब, कशा सांगा, मजेत आहात? हो, आजच बघितला, आज बघितला ना, आता डेली बघत जा. सुनील पाटील भाऊ, पाटील साहेब, पाटील नाही पण पाटला नाही पुढं. हाय हाय, कोण आहे आणि काय? राम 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 भाऊसाहेब, राम राम. हा, निवृत्ती मारले. आडनाव कसं आहे हो, काय आहे हो? लाईक करा आणि कमेंट करत राहा. कमेंट करायला विसरू नका, पटापट कमेंट करा. कमेंट करायची एकदम कंजूशी करू नका, पटापट कमेंट करत राहा. पाटलावानी नाही हो, पाटीलच आहे. <laughs> बरं बरं. गाणं म्हटलं मी, गाणं. ते गाणं नाही का, पाटील नाही पण पाटलावानी, पुढारी नाही पण पुढाऱ्यावानी, उगच खाता योगाव पुढाऱ्यावानी, उगच खाता योगाव, हाय उग हाय उगच खाता यो भाव. गाणं म्हटलं मी, तुम्हाला नाही म्हटलं. काय म्हणतात, वाढीव दिसतोय राव. जेवण झालं का? हो शिवाजी दादा, झालं जेवण. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? लव you. का नाही हा तू? जय शिवराय, जय शंभूराजे. अरे बापरे, चॅनलचं नाव पाहून मी थोडीशी अशी झाली होती, पण जय शिवराय, जय शंभूराजे भाऊसाहेब, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. बोला, कशा मजेत आहात ना? अंकुश आज कुठे आहे? आज मी माझ्या घराच्या दरवाजा पुढंच आहे. काल पण इथंच बसलो, आज पण तिथंच बसली. म्हणजे म्हटलं असं नेट अटकत अटकत येऊ का, फटकत फटकत येऊ का, कसं येऊ, पण बसायचं तर इथंच बसायचं आणि इथूनच लाईव्ह, इथूनच आपले यूट्यूब फॅमिलीबरोबर बोलत राहायचं.
आपण काय झाला का नाही ते चार्जिंग काढायच्या पप्पाने उठवलं.
ॲटोचं चार्जर का?
हा, मला उठवलं चालते, पप्पाने उठवलं चालते, दोन्ही पैकी कोणाला तरी उठवलं फक्त.
ते पंखा चालू असेल ना?
हो, ॲटोच्या पंख्याचा आवाज येऊ राहिला.
मग राहू देतो. उठवतो फक्त एक बार.
किती किती टक्के आहे व?
काय
पाहिली नाही का? चार्जिंग लावायचं शकते.
नाही नाही, 20-25च होती.
वा रे वा माणूस.
आलो आपण घरी आलो होतो का नाही तेव्हा 20च होती.
जेवण झालं का? हो. जय शिवराय, जय शंभूराय, जय जय शिवराय. कुठे आहे आज? इथंच घरासमोरच आहे. इथंच बसून लाईव्ह घेतला. लाईव्ह मध्ये आली आता. मी मजेत आहे. तुम्ही कसे आहात? हो, मी मजेत आहे. हो, लय मस्त आहे. हो, लय मस्त आहे. आता काय करू, तुम्हाला काय सांगू, मी लय मस्त आहे. लय मस्त आहे. काय करता, मस्तच म्हणा लागते.
लय मजेत.
रामकृष्ण हरी. आ <laughs> रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
लय मजेत.
झोप आली की काय? नाही ना, डोकं दुखत आहे. झोप नाही आली, डोकं दुखत आहे माझं. डोकं दुखून राहिलं. डोक्यामुळे मी त्रस्त झाली माहिती आहे का? इथून इथून पासून मान हे हे सगळं दुखून राहिलं. हे दुखून राहिलं, डोळ्याच्या मागं पण दुखून राहिलं, डोक्यात दुखून राहिलं. टेन्शन. हे माझ्या मानेची जी नस आहे ना मागची, ही जास्त अशी असं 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 होऊ राहिलं. बाम बाम लावली पण काही आराम पडून नाही राहिला. बाजीराव जेवण का? झोप लागली काय? नाही ना, झोप नाही लागली ना, जेवण केलं. तुम्ही सांगा, तुम्ही जेवण नाही बाजीराव भाऊ? हम्म. गोळी घ्या ना डोक्याची मग. गोळी नाही घेतली, बाम लावली, झेंडू बाम, झेंडू बाम लावली, काही फरक नाही. पण कशामुळे दुखतं? डिप्रेशन, टेन्शन, टेन्शन, टेन्शनमुळे जास्त माझं डोकं दुखत आहे. खूप दिवसापासून टेन्शनमध्ये आहे मी. खूप दिवस झाले. कशामुळे दुखतं? टेन्शनमुळे. आणि दत्ता दादा काय म्हणतात? जाधव दादा म्हणतात आराम करत घ्या, आराम करत जावा, जास्त त्रास नका घेत जाऊ, त्रास घेतल्यामुळे डोकं दुखतं. त्रास नाही घेत तर कोणाला सांगता? आमच्या घरामधले दोनच व्यक्ती आम्ही असा की आम्हाला त्रास घेतल्याशिवाय आमचा काय म्हणतात, आमच्याशिवाय काही होऊ शकत नाही. एक तुमचे दाजी आणि एक मी, ओनली दोघं जण. त्याच्यानंतर सपोर्ट नाही आहे, कोणीच नाही आहे दुसरं. म्हणून मग सगळं काही असलं की टेन्शन त्यांना आणि मला, कारण की घरातले करते धरते आम्ही दोघंच आणि आम्हाला सगळं पाहावं लागते ना. तर मग टेन्शन तर तेवढंच राहते भरपूर दोघांना पण. सोन्याची सायकल, चांदीची सीट, मी सोनालीला घेऊन जातो डबल सीट. <laughs> अरे बापरे, लय भारी, लय भारी उखाणा झाला आज तर. हा, सोनाली वहिनीसाठी उखाणा पण झाला. सोन्याची सायकल, चांदीचं सीट.
सोनाली वहिनीला घेऊन जा डबल शीट. लय मस्त जाधव दादा, लय भारी. त्याच्यानंतर सुनील दादा काय म्हणतात, मुन्ना कभी टेंशन लेने का नहीं, टेंशन देने का क्या, किसे देने का भैया, दूसरों की वजह से हमें टेंशन है, हमारी वजह से किसी को नहीं है. असं होईल आहे आमचं. <laughs> आणि जाधव दादा काय म्हणतात की जाधव दादा म्हणतात काल आठवत नव्हतं, तू म्हणाले होते ना तुमच्या बायकोचं नाव घ्या उखाण्यात. हा मी म्हटलं होतं बरोबर आहे, उखाण्यात नाव घ्या म्हटलं होतं वहिनीचं, तर आज बिन बोलल्याच उखाणा आला. अरे बापरे, thank you thank you. हा thank you Bhausaheb, party आभारी आहे. लय मस्त उखाणा घेतला, एकदम गाण्यातच घेतला मस्तपैकी. चला करत राहा कमेंट बरं बरं सगळेजण. मला माहिती आहे इथं माहिती आहे का रेंज प्रॉब्लेम भरपूर आहे. रेंज प्रॉब्लेम भरपूर असल्यामुळे असं होते इथं लवकर लाईव्ह व्यवस्थित दिसत नाही काय नाही. आता गोल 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 रिंग फिरून राहिली का माझ्या तोंडापुढे सांगा बरं सगळेजण. लाईव्ह क्लिअर दिसून राहिला की नाही ते पण कमेंट करून सांगा मला please please please. YouTube family सांगा की माझा आवाज तुमच्यापर्यंत सविस्तर पोहोचत आहे की नाही आणि लाईव्ह पण व्यवस्थित दिसते की नाही ते पण सांगा मला प्लीज. काय म्हणतात वहिनी साहेब आमच्या सोनाली वहिनी? हो जाधव दादा, वहिनी काय म्हणतात, कशा आहेत वहिनी, जेवण खाऊन झालं की नाही वहिनीचं सांगा बरं. काय म्हणतात तुम्हाला, तुम्हाला म्हणतो टेन्शन घेऊ नका, कधीपासून ऐकू राहिलो हो टेन्शन येईल. <laughs> हो. <laughs> तुम्हाला म्हणतो टेन्शन घेऊ नका, कधीपासून ऐकून राहिलो हो टेन्शन यायलं. ओ तुम्हाला काय सांगू, तुम्हाला तरी आता फक्त 5च मिनिटं झाले सांगून की मला टेन्शन यायलं म्हणून, पण मी सांगते मला टेन्शन लय दिवसापासून आलं हो. वा लय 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 दिवसापासून आलं आणि जायचं नाव नाही घेऊ राहिलं टेन्शन. <laughs> त्याच्यानंतर पुढं जाऊ द्या, ओके टेन्शन मारली बुक्की, टेन्शन गेलं टेन्शन जाऊ द्या. पण पुढं आता बोलत राहा. सांगा तुमच्या हिंगोलीला पाहण्यायोग्य काय आहे काय नाही, कशा कशी नाही सांगा, तुमच्याबद्दलची थोडीशी माहिती सांगा आम्हाला पण. आम्ही सगळेजण यूट्यूब फॅमिली आमची डेली बोलत असते मस्तपैकी बिंदास, खूप वेळ बोलत असतो. आता रेंज प्रॉब्लेममुळे आणि मी माहीत आहे का 15 दिवस झाले, 15 दिवसापासून मी लाईव्हमध्ये पण नव्हती, माझी व्हिडिओ पण नव्हते, काहीच नव्हते. हा फोन बंद पडला होता माझा, ओला झाला होता, बंद पडला होता, त्यामुळे मी पण लाईव्हमध्ये पण होती. त्यामुळे माझी यूट्यूब फॅमिली थोडी अशी अशी झाली, क्रॅक जॅक झाली थोडी 50-50. अरे ताई आल्या की नाही, आल्या की नाही असं चालू आहे.
म्हणून. नाही तर आमची यूट्यूब फॅमिली भरपूर असते, आमच्या संग खूप गप्पा करतात. 2-2 तास रात्री 12-12 वाजेपर्यंत आमच्या गप्पा चालतात. तरी शेवटी म्हणतात की ताई थांबा 5 मिनिट तरी थांबा. शेवटी मी जात असली की ताई थांबा थोड्या वेळ तरी, असं असते आमचं. पण आता माझीच गलती झाली, एवढ्या दिवसापासून मी लाईव्हमध्ये नाही आली ना म्हणून. असो, पण येतील आता हळूहळू सगळेजण लाईव्हला जुडतीलच. तर चला पुढची कमेंट आहे. बाजीराव दादा म्हणतात ताई हो दादा 30 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत पंढरपूर पायीवारीला गेलतो, आज परत आलो आहे. हो का? बापरे, 30 तारखेपासून 18 तारखेपर्यंत लय मोठा प्रवास केला हो तुम्ही पैदलवारीचा. हा लय भारी, लय मस्त मस्त मस्त. काय म्हणते तब्येत गिब्येत आता सांभाळा तब्येतीला, कारण की 30 तारखेपासून 18 तारखेपर्यंत म्हणजे 18-19 दिवस, 19 दिवस लगातार तुम्ही पैदल चालले, पायी पायी चालले. तर आता तब्येतीला सांभाळा, तब्येतीवर लक्ष द्या, चांगलं स्ट्रॉंग खाणं पिणं करा चांगलं. ब्रेक त्याच्यासाठीच होतोय आवाज पण. दत्त म्हणतात नाही ओ लव you भाऊ. कोण आहात? तुमचं नाव सांगा हो भाऊसाहेब आधी. अंकुश म्हणतात की तुम्ही खूप आहे. बरं, thank you. आणि पाहिजे जडसन गिडसन बाप. चला तर पुढची आणि आमच्यापर्यंत सगळा महिना बाहेर जा तर बाहेर पाणी पाऊस चालते, घरात यावं तर घरात असते. आता काय होणार काय नाही, जाऊ द्या.